आपण घाईघाईत नेहमी चुकीचाच निर्णय घेतो आणि तो एक चुकीचा निर्णय संपूर्ण घराला भोगावा लागतो. कसा ते या गोष्टीमधून ऐकूयात. ही गोष्ट संजना यांच्यासोबत घडलेली सत्य घटना आहे. ही गोष्ट 2015मधली आहे. संजनाच्या परिवारामध्ये तिचे आई वडील, लहान बहीण भाऊ होते. संजना ही त्यांची मोठी बहीण होती. तर ते ज्या घरात राहत होते ते त्यांचं भाड्याचं घर होतं. एक दिवस अचानक त्यांच्या घर मालकाने त्यांना सांगितलं की 15 ते 20 दिवसात तुम्हाला हे घर खाली करावं लागेल, कारण त्या घर मालकाच्या घरामध्ये त्यांच्या मुलीचं लग्न ठरलं होतं, म्हणून ते घर पाहुण्यांसाठी त्यांना हवं होतं. आता हे ऐकून त्या दोघांच्याही पायाखालची जमीनच सरकली की ही तीन मुलं घेऊन असं अचानक जायचं कुठं. त्यामुळे संजनाच्या वडिलांनी त्यांच्या मित्रांना वगैरे फोन करून सांगितलं की एखादं भाड्याचं घर असेल तर बघा, अर्जंट आहे. त्यानंतर 7 ते 8 दिवसांनंतर संजनाच्या वडिलांना त्यांच्या एका मित्राचा फोन आला की एक घर आहे, ते घर तुम्हाला मिळून जाईल, पण एक अडचण आहे की ते घर स्मशानाच्या बाजूला आहे, म्हणजे त्या घरातून सुद्धा ते स्मशान दिसतं. जर तुम्हाला हवं असेल तरच ते घर घ्या, बघा कसं काय ते. त्यावर संजनाचे वडील म्हणाले की काही नाही, मी घेईन ते घर. ते घर घेण्याशिवाय संजनाच्या वडिलांकडे दुसरा पर्यायच नव्हता, कारण एकतर त्यांच्याकडे वेळ खूप कमी होती आणि दुसऱ्या घरांचं भाडं जास्त होतं, जे त्यांना परवडणार नव्हतं, आणि या घराचं भाडं थोडं कमी होतं, त्यांना परवडेल असं. आणि त्यांचा ह्या असल्या निगेटिव्ह गोष्टींवर अजिबात विश्वाससुद्धा नव्हता, म्हणून त्यांनी ते घर घ्यायचं ठरवलं. परंतु त्यांनी त्यांच्या बायकोला त्या स्मशानाबद्दल काहीच सांगितलं नव्हतं. त्यांनी त्या घराचं पेमेंट वगैरे उरकलं आणि त्या घरात आपलं सामान शिफ्ट करून घेतलं. संजनाचे वडील हे व्यवसायाने ट्रक ड्रायव्हर होते, म्हणून ते 2 ते 3 दिवस घरी येत नसायचे, कारण त्यांना सामान पोहोचवण्यासाठी लांब लांब जायला लागायचं. आता त्यांना तिथे राहून 2 दिवस झाले होते. ते 2 दिवस त्यांचे अगदी चांगले गेले होते. त्यानंतर तिसऱ्या दिवशी संजनाची आई रात्रीच्या वेळी बाहेर नळावर पाणी भरत होती. तेव्हा संजना किचनमध्ये होती आणि तिची लहान बहीण आणि भाऊ TV बघत होते. संजनाच्या आईला काय झालं माहीत नाही, अचानक ती पाणी भरता भरता ओरडत घरात आली. तेव्हा संजनाने विचारलं की काय झालं, अशी का ओरडतेस आणि एवढी घाबरली का आहेस? तेव्हा तिची आई म्हणाली की तिकडे 3 बायका उभ्या होत्या, त्या माझ्याकडेच बघत होत्या. मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि परत त्यांच्याकडे बघितलं तर त्या गायब झाल्या होत्या, त्या तिकडे नव्हत्या. संजनाने तिच्या आईचं ऐकलं, परंतु तिने त्याकडे दुर्लक्ष करायला सांगितलं की असं काही नसेल.
त्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी रात्री 11:30 वाजता संजना, तिची आई आणि तिची दोन्ही भावंडं सगळे आरामात TV बघत बसले होते. तेव्हा अचानक त्यांना घराचं गेट ठोठावल्याचा आवाज आला आणि एका बाईचा सुद्धा आवाज आला. तिची आई उठून गेटजवळ गेली आणि विचारलं, कोण आहे तिथे? तेव्हा समोरून आवाज आला की मी आहे, रमा, जी त्यांची कामवाली होती. दरवाजा तर उघडा. तेव्हा संजना मागून म्हणाली, आई आधी दरवाजा उघडू नकोस, आधी बघू कोण आहे ते. अजून एक दोनदा ठोकू दे गेट. असं पण रमा एवढ्या रात्रीची आपल्याकडे कधीच येणार नाही. त्यानंतर पुन्हा समोरून आवाज आला, गेट खोला, मी कधीपासून बाहेर उभी आहे, गेट तर खोला, मला आत तर येऊ द्या. असंच अजून 4 ते 5 वेळा बाहेरून आवाज येत राहिला. तितक्यात संजनाच्या आईने काय केलं की घरात जाऊन दुसऱ्या बाजूच्या खिडकीतून बघितलं तर बाहेर कोणीच नव्हतं, फक्त एका बाईचा आवाज येत होता. संजनाची आई पटकन हॉलमध्ये आली आणि आधी तिच्या तीनही मुलांना घेऊन बेडरूममध्ये गेली. बेडरूममध्ये त्यांना बसवलं आणि ती पुन्हा दरवाजा बंद करायला म्हणून बाहेर आली. संजनाची आई बाहेर बघत बघत दरवाजा बंद करतच होती की समोर गेटवर तिला एक बाई दिसली, पांढऱ्या साडीत, जी तिच्याकडेच बघून विक्षिप्तपणे हसत होती. ते पाहून संजनाच्या आईच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. ती पुरती घाबरून गेली होती. पण तिने तिच्या मुलांना यातलं काहीच सांगितलं नाही. दुसऱ्या दिवशी संजनाचे वडील घरी आले तेव्हा तिच्या आईने घडलेली सगळी हकीकत संजनाच्या वडिलांना सांगितली. पण त्यांनी ती गोष्ट उडवून लावली. ते म्हणाले, असं काहीच नसतं. त्यानंतर थोडे दिवस निघून गेले. काही दिवसांनी असंच काम करता करता संजनाच्या आईला कोणाच्या तरी हसण्याचा आवाज आला. तिला वाटलं त्यांची पोरं खेळत असतील म्हणून त्या पुन्हा काम करायला लागल्या. तर त्यांना पुन्हा आवाज आला, पण कोणाच्या तरी रडण्याचा, आणि तो आवाज एकदम विचित्र होता. ते रडणं ऐकून त्या काम करता करता थांबल्या आणि त्यांनी इकडे तिकडे बघितलं. त्या लगेच बेडरूममध्ये गेल्या आणि त्यांच्या मुलांना बघितलं आणि बघतात तर त्यांची तीनही मुलं शांतपणे झोपली होती. ते बघून त्यांना धक्काच बसला. त्यांचं असं झालं की हे तिघं तर झोपलेत, मग मला कोणाच्या रडण्याचा आवाज ऐकायला आला? त्या पुरत्या घाबरल्या होत्या. त्या कोणाला सांगूही शकत नव्हत्या, कारण मुलं लहान होती आणि त्यांच्या मिस्टरांचा या सगळ्यावर अजिबात विश्वास नव्हता. असंच 4-5 दिवस निघून गेले. त्यानंतर त्यांच्या लहान मुलीचा बर्थडे होता. तिचा 10वा बर्थडे असल्याने त्यांना तो चांगला साजरा करायचा होता. त्यांनी सगळ्या नातेवाईकांना वगैरे बोलावलं होतं. मस्त नाचगाणं वगैरे चालू होतं. नंतर सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आणि मग सगळे तिकडून एक एक करून निघायला लागले. संजनाचे आई पप्पा नातेवाईकांना गेटपर्यंत सोडायला वगैरे गेले.
सगळं घर रिकामं झालं होतं. रात्रीचे 10:30 वाजले होते. संजना आणि तिचे आई वडील घरातला पसारा आवरत होते आणि संजनाची लहान बहीण, जिचा त्या दिवशी वाढदिवस होता, ती आणि तिचा भाऊ दोघेजण घराच्या बाहेर खेळत होते. खेळता खेळता त्यांचं एखादं खेळणं गेटबाहेर गेलं, म्हणून संजनाची लहान बहीण ते तिचं खेळणं आणायला म्हणून गेटबाहेर गेली. ती खेळणं उचलते तोच तिला बाजूने आवाज आला, रेवा करून. तिचं नाव रेवा होतं. त्या लहान रेवाने बाजूला बघितलं, पण तिला कोणीच दिसलं नाही. ती एकटीच तशीच उभी होती. तितक्यात रेवाच्या आईने तिला पाहिलं. ती घाबरली, कारण तिला माहीत होतं की ही वेळ चांगली नाही. तिने जोरात रेवाला आवाज दिला तसं रेवा दचकली आणि मागे बघितलं तर तिची आई तिला बोलावते हे पाहून ती घरात आली. आता सगळा पसारा वगैरे आवरलेला, सगळ्यांचं चेंज करून वगैरे झालं होतं, म्हणून सगळे असेच बसून TV बघत होते. तितक्यात काय झालं की रेवा जी होती ती अचानकच जोरजोरात ओरडायला लागली, मध्ये जोरजोरात हसायला लागली आणि तिचं हसणं असं होतं जसं काही तिने काहीतरी साध्य केलं आहे. ती नाचायला लागली. ते पाहून रेवाची आई घाबरली. तिने रेवाला विचारलं, काय झालं रेवा, अशी का हसतेस? त्यावर रेवा काहीच म्हणाली नाही, फक्त एका वेगळ्याच नजरेने हसत होती. नाचता नाचता रेवाने अचानकपणे खेळणी इकडे तिकडे फेकायला सुरुवात केली. तिच्या पप्पांना तिचं वागणं विचित्रच वाटलं. तिचे पप्पा तिला ओरडले. तशी रेवा तिच्या पप्पांकडे रागाने एक टक लावून बघत होती. रेवाचे पप्पा म्हणाले, अशी काय बघतेस माझ्याकडे? तेव्हा रेवा म्हणाली, मला बर्फी दे. मला कोणी बर्फी दिली नाही, मला कोणी विचारलं पण नाही. आणि तिच्या तोंडून गुरगुरण्याचा आवाज यायला लागला. तिचे डोळेसुद्धा लाल झाले होते. ती सारखं एकच बोलत होती की मी इथे असून मला कोणी विचारलं नाही, मला काही खायला दिलं नाही, मला बर्फी दे. हे पाहून रेवाचे पप्पासुद्धा घाबरले. तिची आई म्हणाली, मी सांगितलं होतं ना इथे काहीतरी आहे, बघा आता. त्यावर तिचे पप्पा म्हणाले, आता काय करायचं? तेव्हा रेवाच्या आईने तिच्या एका ओळखीतल्या काकांना फोन लावला, जे भगत होते, ज्यांना हे उतारा वगैरे माहीत होतं, ज्यांना यातलं सगळं कळत होतं. त्यांची मुलगी लहान होती म्हणून रेवाच्या आईने तातडीने त्यांना यायला सांगितलं. एका तासाने म्हणजे जवळजवळ 12:30पर्यंत ते भगत आले. ते त्या घरात येता क्षणी म्हणाले की हे घर तुम्ही नाही घ्यायला हवं होतं, हे घर लवकरात लवकर खाली करा, हे घर बरोबर नाही. तितक्यात रेवा जी होती ती ओरडून बोलायला लागली की मी इथून कुठेच जाणार नाही, मी इथेच राहणार, तुम्ही जा, तुम्ही इथून जा. तर ते जे भगत होते त्यांनी रेवाकडे नीट पाहिलं. तेव्हा त्यांना समजलं की ही रेवा नाही, हिच्या तोंडून दुसरंच कोणीतरी बोलत आहे. त्यांना समजलं होतं की रेवाच्या शरीरात कोण्या आत्म्याने प्रवेश केला आहे.
पण कसं ते त्यांना समजत नव्हतं. त्या भक्ताने रेवाला समोर बसवलं आणि मंत्रोच्चार सुरू केले. तेव्हा ती आत्मा ओरडायला लागली, किंचाळायला लागली की मी इथून नाही जाणार, आता मी इथेच राहणार, तू जा इथून. त्यावर भगत म्हणाले, ती खूप लहान पोरगी आहे, तिला सोडून दे. त्यावर ती आत्मा रेवाच्या शरीरातून म्हणाली, मी नाही जाणार, हे लोक माझ्या घरात आलेत, ही आमची जागा आहे, हे घर स्मशानावर बांधलेलं आहे, इकडे आमचा वास आहे. हे ऐकताच रेवाच्या आईवडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांच्या लहानशा मुलीला होणारा त्रास त्यांना बघवत नव्हता. पुढे ती आत्मा म्हणाली, तुम्ही सगळे इकडे गोडधोड खात होते, तुम्ही आम्हाला विचारलं का? तुम्ही आम्हाला काही खायला दिलं का? आम्हाला ती बर्फी हवी होती. त्यावर ते बाबा म्हणाले, तुला बर्फीच हवी आहे ना, आम्ही देतो तुला, मग तर सोडून जाशील ना? त्यावर ती आत्मा काळजाचं पाणी होईल असं म्हणाली. ती आत्मा म्हणाली, आधी आम्हाला बर्फी हवी होती, पण आता आता आम्ही या मुलीलाच घेऊन जाणार, आम्हाला खूप आवडली ही मुलगी. हे ऐकून रेवाच्या आईला चक्करच आली. तिच्या वडिलांना तर काहीच समजत नव्हतं की काय चालू आहे. तेव्हा गुरुजींनी तिला विचारलं की तू हिच्या शरीरात कशी घुसलीस? तेव्हा ती आत्मा म्हणाली, मी यांच्या घराबाहेरच उभी होती, मला यांच्या घरात घुसायचंच होतं, मी त्या संधीची वाट बघत होती आणि ही पोरगी नेमकी त्याच वेळी गेट बाहेर आली आणि माझं काम झालं. तेव्हा त्या गुरुजींनी रेवाला अंगारा लावला आणि तिला शांत केलं. ते गुरुजी तिच्या वडिलांना म्हणाले की हे काही साधंसुधं नाही, ती आत्मा अशी तशी तिचं शरीर सोडणार नाही, आपल्याला हिला काहीतरी द्यावंच लागेल, आपल्याला उद्या इथे पूजा करावी लागेल, त्यानंतरच सगळं शांत होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गुरुजी घरात आले आणि त्यांनी विधी चालू केला. विधी चालू होती तेव्हा रेवा त्यांच्या समोरच बसली होती. पूजा चालू असताना ती आत्मा पुन्हा रेवाच्या शरीरात आली. गुरुजी तिला म्हणाले, सोडून दे ह्या मुलीला, ह्या मुलीने काय बिघडवलं आहे तुझं, काय घेशील हिला सोडायचं? तेव्हा ती आत्मा रेवालाच घेऊन जाणार असंच म्हणत होती. तेव्हा गुरुजींनी तिच्यावर जोरजोरात भस्म फेकून मारायला सुरुवात केली. ते भस्म मारत ओरडत ओरडत तिला म्हणत होते, सोडून दे तिला, अशी कशी सोडून देत नाही मी पण बघतोच. इकडे ती आत्मा तडफडत होती. गुरुजी कंटिन्यू भस्म मारतच होते. तेव्हा ती आत्मा चिडून म्हणाली, मी जाईन, मी सोडून जाईन हिला, पण मला माझं खाणं द्या. त्यावर गुरुजी म्हणाले, ठीक आहे, तुझं खाणं देऊ तुला, पण हिला परत कधीच त्रास देऊ नकोस.
ती म्हणाली, नाही देणार त्रास, मला माझं खाणं द्या आणि सोबत बर्फीसुद्धा. असं बोलून तिने रेवाचं अंग सोडलं. त्यानंतर गुरुजींनी एका पानावर भाताचा घास, काजळ, 3 लिंबू आणि सोबत बर्फी ठेवली आणि ते पान रेवाच्या पप्पांना 4 रस्त्यावर नेऊन ठेवायला सांगितलं आणि परत येताना मागे वळून बघू नका किंवा कुठे थांबू नका अशी सक्त ताकीद दिली होती. त्यानंतर ती विधी पूर्ण झाली आणि रेवा नॉर्मल झाली आणि 2 दिवसांनी संजनाचा संपूर्ण परिवार ते घर सोडून निघून गेलं. तर बघितलं मित्रांनो, घाईघाईने घेतलेला तो एक निर्णय संपूर्ण घराला कसा भोगावा लागला ते. आता मी तुमचा निरोप घेते. भेटूयात पुढच्या अशाच एका गोष्टीमध्ये. आणि हो, जाता जाता चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.